आपण पाहतोय की आपल्या प्रतिनिधींशी बोलणं झालं. IANS संस्थेचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यांच्या माहितीनुसार त्यांचं निधन झाल्याचं आपण आपल्यापर्यंत पोहोचवतोय. Dharmendra ने खरं तर 8 डिसेंबरला 1935ला त्यांनी पंजाबमधल्या लुधियानामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांचं मूळ नाव Dharam Singh Deol असं होतं. Dharmendra यांचा जीवनप्रवास आपण जाणून घेतोय. लुधियानामधल्या सरकारी शाळेमध्ये त्यांचं शिक्षण संपूर्ण झालं होतं आणि त्यानंतर त्यांनी मुंबईची वारी केली. पुढे 19व्या वर्षी Prakash Kaur यांच्याशी त्यांचं लग्न झालं. ते विवाहबंधनात अडकले आणि त्यानंतर 1980मध्ये Hema Malini यांच्यासोबत त्यांचं पुन्हा एकदा लग्न झालं. बॉलिवूडचे He-Man म्हणून त्यांची ओळख होती. 2004मध्ये बिकानेरमधनं ते भाजपचे खासदार सुद्धा झाले. राजनीतीमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. त्यांनी खरं तर अनेक चित्रपटात काम केलं. 1960मध्ये Dil Bhi Tera Hum Bhi Tere चे डेब्यू इथपर्यंत त्यांनी काम केलं आणि त्यानंतर शोला और शबनम में ते दिसले होते. या चित्रपटानं संपूर्ण भारतावर एक गारूड निर्माण केलं होतं. Dharmendra यांनी अनेक शानदार फिल्मांमध्ये काम केलेलं आहे. अनपढ़, बंदिनी, पूजा के फूल, हकीकत, फूल और पत्थर, अनुपमा, खामोशी, प्यार ही प्यार, तुम हसीन मैं जवां, Seeta Aur Geeta, लोफर, Yaadon Ki Baaraat, Sholay यासारख्या अनेक चित्रपटांतून ते या भारतासमोर आले आणि त्यांनी कलाविश्वामध्ये आपले एक स्थान निर्माण केलं. Dil Bhi Tera Hum Bhi Tere या चित्रपटातून त्यांनी खरं तर अभिनयाला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. आजवर त्यांच्या संपूर्ण आयुष्यात एकंदर 300 पेक्षाही अधिक चित्रपट त्यांनी केलेले आहेत आणि हे सगळ्यांना आवडायचे. Dharmendra हे सगळ्यांचे लाडके होते. त्यांनी त्यांचं आयुष्य एक गारूड म्हणूनच या चित्रपटसृष्टीवर आणि अनेकांचं ऊर्जास्थान ते होते, अनेकांचं प्रेरणास्थान होते. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन अनेक नवीन कलावंत उभे राहिले. अनेक कलावंतांनी आपापल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. Dharmendra हे प्रेरणास्थान जसे होते, त्यांच्याकडून अनेकांनी शिक्षण सुद्धा घेतलं, अनेक शिकले. He-Man त्यांना म्हणायचे आणि हा ही मॅन आज हरपलेला आहे. याच ही मॅनची ही जादू संपूर्ण चित्रपटसृष्टीवर होती, ती काही काळासाठी स्तब्ध झाली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.